Preview.
आजच्या या माता सावित्रीबाई फुले यांच्या जयंती कार्यक्रमासाठी आपण आज सकाळपासून ज्यांची आवर्जून वाट बघत होतात अशा आपल्या राज्याचे लोकप्रिय तरुण तडफदार मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं मी मनापासून आभार मानतो की साहेब सकाळपासून ही जनता आठ वाजल्यापासून वाट बघते, पण तुम्ही वेळेत वेळ काढून या नायगावला यायचंच आणि या सावित्रीमाईंच्या जन्मभूमीला भेट द्यायची या हेतूने तुम्ही आज इथं आलात. या ग्रामस्थांच्या वतीने आणि उपस्थित सर्व जनतेच्या वतीने आपलं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर या राज्याचे विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार रामराजे नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर या राज्याचे जलसंधारण मंत्री आणि आमच्या नायगाववर गेले चार पाच वर्ष झाले मनापासून प्रेम करतात आणि त्यांनी या नायगावच्या विकास कामामध्ये योगदान दिलं असे राम शिंदे साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत असणारे विजय बापू शिवतारे साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे सहपालकमंत्री सदाभाऊ खोत साहेब, या विभागातले या जिल्ह्यातले आमदार जयकुमार भाऊ गोरे, त्याचबरोबर आमदार शंभूराज देसाई, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजीवबाबा नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आमदार मनीषाताई चौधरी, या अविनाशभाऊ ठाकरे नागपूरचे स्थायी समितीचे नायगावला या थोर सुकन्येचा वारसा लाभला आणि या गावाचं नाव जागतिक पातळीवरती गेलं. या गावाला या गावाने राज्याला दिशा देण्याचं काम केलं. या गावाचं भाग्य आहे की सावित्रीमाई सारखी स्त्री की जिने अख्ख्या राज्याला देशाला दिशा दिली, त्या महिलेचा त्या महान महिलेचा जन्म या नायगावमध्ये झाला. या नायगावमध्ये त्यांच्या जीवन कार्याला अभिवादन करण्यासाठी दरवर्षी अनेक मान्यवर येत असतात, मंत्री महोदय येत असतात. आपले मागाशी आम्ही सांगितले की खूप खूप आभारी आहे आम्ही की तुम्ही वेळात वेळ काढून इथं आलात. या नायगावच्या विकास कामांमध्ये गेले काही वर्ष व्ही व्ही चिपळूणकर साहेब असतील कैलासवासी की ज्यांनी या नायगावला खऱ्या अर्थाने ओळख मिळवून देण्याचं काम केलं. त्याच्यानंतर मनोहर जोशी साहेब असतील जे मुख्यमंत्री असताना या नायगावमध्ये येऊन गेले होते. त्याच्यानंतर माजी उपमुख्यमंत्री छगनरावजी भुजबळ साहेब असतील की ज्यांनी या नायगावमध्ये येऊन विकास कामांमध्ये योगदान दिलं. त्याचबरोबर राम शिंदे साहेब असतील, ना नामदार पंकजाताई मुंडे असतील, अशा सर्वच मान्यवरांनी या नायगावसाठी सहकार्य केलेलं आहे. नायगावमध्ये असणारं स्मारक शिल्पसृष्टी, त्याचबरोबर राम शिंदे साहेबांनी सत्याऐंशी लक्ष रुपयाचं गेल्या दोन वर्षापूर्वी या ठिकाणी कामाची मंजुरी केली आणि ते काम पूर्ण झालं. त्याचबरोबर आता पर्यटक निवास या नायगावमध्ये एम टी डी सीच्या मार्फत पूर्ण होतंय.
त्याचबरोबर नामदार पंकजाताई मुंडे यांच्या माध्यमातून वीस लक्ष रुपयाचं काम अंतर्गत रस्त्याचं या नायगावमध्ये झालेलं आहे. सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले साहेब यांनी या नायगावच्या विकास कामासाठी, या नायगावच्या स्मारकाच्या विकास कामासाठी नव्याण्णव लक्ष रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. साहेब, हे सर्व झालेलं आहे किंवा प्रस्तावित काम आहेत. अजून या नायगावचं पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा होत आलेल्या आहेत. या नायगावच्या ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला काही मागण्या मांडायच्या आहेत की राजमाता जिजाऊ असतील, त्याचबरोबर राजमाता अहिल्यादेवी होळकर असतील, या त्यांच्या जन्मगावी, त्यांच्या ज्या जन्मगावाचा चौंडीचा आणि सिंदखेड राजाचा ज्या धर्तीवरती विकास झाला त्या धर्तीवरती या नायगावचा विकास होण्यासाठी सावित्री सृष्टी हा प्रकल्प की ज्या प्रकल्पासाठी गेली पाच सात वर्ष जिजाऊंच्या जन्मगावावरून या नायगावला सावित्रीबाई फुलेंच्या जन्मगावी सावित्रीबाई फुले स्मृतिज्योत समिती ही गेले कित्येक वर्ष या सावित्री सृष्टी प्रकल्पासाठी मागणी करते आणि या राज्यभरातून या गोष्टीची मागणी होती. तर आपल्याला विनंती आहे की या सावित्री सृष्टीच्या प्रकल्पासाठी आपण आम्हाला मदत करावी आणि या प्रकल्पाची घोषणा आपण करावी. नायगावमध्ये महिलांच्यासाठी कौशल्य विकासाचं विद्यापीठ की ज्याच्यामार्फत राज्यभरातील महिला या नायगावमध्ये येतील आणि कौशल्य विकासाचं प्रशिक्षण या विद्यापीठातून घेतील. त्याचबरोबर साहेब, मागाशी सांगितलं की खंडाळ्यामध्ये I T I college एक आम्हाला साहेब गरजेचं आहे की या, या भागामध्ये एम I D C आहे, पण शासकीय तंत्रनिकेतन नसल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणी होतात. अशा प्रकारच्या काही मागण्या आम्हाला आपल्याकडे मांडायच्यात. मी पुनश्च एकदा आपण या ठिकाणी आलात याबद्दल समस्त उपस्थित ग्रामस्थ, त्याचबरोबर आलेल्या लोकांच्या वतीने आपला हार्दिक असा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.
उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न होतोय. या तालुक्याचं मुखपत्र असणारं नवांकुर हे साप्ताहिक.